हाय, मी अपेक्षा. तर सर्वांना गुड मॉर्निंग. तर माझी चालू होती इकडे देवपूजा आणि आज वसुबारस पण आहे. तर मी मस्त आहे ना गाईची पूजा पण केली. पाच वर्षाची.
पाच वर्षाची
कसली गॅरंटी दिली?
चेंज करून देणार डायरेक्ट.
चेंज करून द्या ना.
हा, नाही नाही, काचेची वरच्या.
नाही, पूर्ण ते पूर्ण शेगडी चेंज करून देणार मी. तुमचं जर काही झालं ना म्हणजे त्याला.
ऑटोमॅटिक चालू होते की?
नाही नाही, लायटरची ऑटोमॅटिकची नाही घेते.
नाही नाही, लायटर ते ॲटोमॅटिकचे टिकत नाही त्याच्यामुळे ना.
ते म्हणे ती नाही टिकणार, म्हणजे जास्त दिवस खराब होऊन जाऊ. त्याला सांगितलं ना दीदी युट्यूबवर आहे म्हणलं.
स्टिकर तुला कसं वाटतं?
म्हणजे
ते स्टिकर काढून घे ना.
जुनं जुनं वाटतं.
तिथं बाहेरच अशा लावलेल्या होत्या त्यांनी.
बाहेरच लावत होते सगळ्या.
हा का?
हा, ते याच्यावर स्टँडवर होत्या.
हलकी का जड आहे?
तुम्ही पाहिलं खाली घरी काय केलं?
टी व्ही टी व्ही नाही, टी व्हीच्या
अरे ते हे ते नाही पाहिलं का म्हणलं मी.
कोणी?
कोणाला म्हणलं मी?
तिकडे तुम्हाला नाही, तुमची आम्हाला नाही तिकडे जायची.
कोणती ती कशी वाटते आमची? भारी वाटते ना?
काय काय
ए, लागलं का?
तवा आहे पाठ.
लई डेंजर ताप म्हणून लांब ठेवलं तुम्ही जे करता.
अरे त्याला भारी.
ए, त्याला मागून ये.
हा.
येईल
अरे
सरक दाद्या माग
का ती नळी पण?
काय रे दादे, असं कसं काय?
माग सरकणार आहे. नवीन गॅस स्वयंपाक वसुबारसच्या दिवशी.
ए, येईल का पण ते?
लक्षात राहील ना वसुबारसच्या दिवशी जोडला म्हणजे मग अचानक ठरलं आमचं, काही एवढं नियोजन नव्हतं घ्यायचं.
ए, डायरेक्ट आहे. ए, निघत नाही.
निघत असं म्हणून त्यांनी ते दोरी नाही ना
मामा, तुला डिझाईन आवडली का रे ही माल?
करू शकतो अजून आपण जोडेल नाही बरं का.
नाही, नको, जाऊ दे, राहू दे.
अय दीदी, खरंच
नको, राहू दे, नको, राहू दे.
लय लिंबन द्राक्ष घेतले.
तिथं एकच होती डिझाईन प्लेन.
सगळ्या डिझाईन सगळ्यांना एकच डिझाईन होती.
प्लेन नव्हती.
मग दुसरं दुकान पाहायचं नाही का?
पाहिलं त्यांचंच होतं ते तिथं तसेच होते.
ते आपण फिल्टर घेतलं तिथं.
तिथं नाही रे, तिथं पण ऑफर आहे का?
नाही नाही, हे अशा ऑफर नाही राहते त्यांच्याकडे. ऑफर म्हणजे यांच्याकडं कायम स्वरूपी राहतं.
जाऊ याच्यावर काय टाक ना थोडंसं तेल.
औषध टाकू खोकलीचं.
खोबरं तेल घे.
खोबरंच ते लहान म्हणे औषध टाकू खोकल्याचं.
नवीन गॅसची पूजा करायची आता. मी इकडे ना आता साड्यांना फॉल लावत होते. कस्टमरच्या इतक्या साड्या आल्या ना पिको फॉलसाठी, कारण दिवाळी दोन तीन दिवसांनी आहे, तर कस्टमरला साड्या पण पाहिजे नवीन. आणि पार्लरमध्ये पण एवढी गर्दी राहते ना आता. आणि आपल्या दिवाळीचं खूप छान शूट आलं आहे, तर तुम्ही बघितलं नसेल तर नक्की बघा, आपल्या इंस्टाग्रामवरती आहे. आणि ज्या कमेंटला ना जास्त लाईक असणार आहे त्यांना मस्त गिफ्ट पण देणार आहे आपण. मम्मी आता लावते इकडं पार्लरचं सामान. काल नवीन सामान आणलं आम्ही सगळं, हेअर कलर आणि ते.
दीदी, याच्या मागं आहे ना हे पिनांचे बॉक्स आहे बघ, लक्षात दे मला.
हम्म. पिना पिना आहे ना, त्याचं इयर पिना ते सगळं सेपरेट ठेव.
हे इथं वरती हे बघ दिसतं लगेच.
हम्म.
म्हणून तुला म्हणत होते मी, मला वाटत होतं नाही का.
ते रिकामे कलरचे बॉक्स आणि ते डस्टबिनमध्ये टाकून द्यावं. त्या इयर पिनांचं बॉक्सचं झाकण कुठं आहे?
गेलं ते कुठं काही माहिती, परत नाही सापडलं. मध्ये ठेवते.
ते आपल्याला आता सीझनला लागेल ना. खालचा कप्पा डायरेक्ट रिका रिकामच करचे, वॅक्सचे डब्बे असतील ना ते ठेवायला.
हम्म. हे वर ठेवायचे का दोन तीन?
ते इयर ब्रशचं पाठीमागच ठेवावं लागेल, नाही तर राहू दे इथं.
ठेवते.
जागा असेल तर ठेव, नाही तर
दीदी, हे काय आहे याच्यात?
कशात त्याच्यामध्ये ना कॉटन आहे वाटतं, कॉटन आहे ते कट करायचं आहे, राहू दे वरती. झाले ना जागा.
हे साधे तात्पुरते जे लागणार आहे ना ते इथं ठेवायचे.
हम्म. आणि आपल्याकडे ना ऑफर पण चालू आहे दिवाळीची, तर कोणता पण फेशियल करा फक्त चारशे नव्याण्णवमध्ये आहे. आणि जे हायड्रा फेशियल आहे ना ते तीन हजाराचं, तर ते फक्त हजार रुपयामध्ये आहे. तर तुम्ही कोणी जवळ असेल तर नक्की या. मी इकडं करत होती वॅक्स आणि मला कमेंट आली होती की तुम्ही त्या ट्रिप्स नाही यूज करत का वॅक्ससाठी, तर आम्ही त्या ट्रिप्स नाही यूज करत, तर जीन्सचे जे ट्रिप्स आहे ना त्याच यूज करतो, कारण यांनी वॅक्स खूप छान होता आणि डेड स्किन वगैरे व्यवस्थित निघते सर्व. तुम्ही पण एकदा ही आयडिया ट्राय करून बघा. कचरे तर आले नवीन गॅस बघायला.
आलं. आम्ही बी ते केलं बा, आम्ही बी केलं ते.
ए, तो पाईप दुसरा आण ना बाबा.
केलं पण कचरे ते म्हणत्या तो पाईप गोळा नाही होत,
मम्मी नवीन गॅसवर कचरे ताईंला चहा पाजाता.
माझा पाईप दुसरा आण तू. तो नको ठेवू, त्याच्यात ठेवायला नको का?
म्हणूनच कचरे त्यांना चहा ठेवू राहिली आता मी, त्या चालल्या आता
पाणी सडून सडून परत वास मारायला सुरुवात होईल. नका म्हणून
मग काय करू?
चालल्या कुठं चालल्या
खालचा पाईप दुसरा आण.
मुंबईला चालले.
हा तो किती तो इथून तिथून डायरेक्ट.
कचरे ताई?
अरे हे रे, हे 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 दुसरा आण.
हो.
<laughs> डायरेक्ट तो पाईप तोडायचा घरातला खालचा.
आप आप किधर चले मुंबई?
बंबई चले बंबई.
नकान जाऊ.
हा, नका नका.
मुंबई
सीझनच्या वेळेस पाळा त्या कचरे ताई.
काहीच काम नाही का बस सीझनच्या वेळेस?
किती ब्लाऊज कटिंग?
काही काम
आता दिवाळीची येतील पण अर्जंट नाही घ्यायचे.
मग आल्यानंतरच येतील ना, एवढ्या लोक थोडी दिवाळीचे ब्लाऊज येतात आपल्याकडे.
नाही आता अर्जंट येतील ना बायांचे लक्ष येतील ना ते, पण नाही घ्यायचे, वेळच नाही एवढा अर्जंट होणारच नाही अहो.
म्हणून द्या.
तुम्हाला गॅस आवडला का?
मस्त आहे, मस्त आहे, मस्त आहे.
कचरे छान आहे का हो?
कचरे ताई छान आहे.
कचरे ते छान आहे, गॅस छान आहे.
हा गॅस छान आहे का असं असं मला विचारायचं. हे ठेवू का नको त्याच्यावर? बसन
बसन ना ते पातेलं.
मग ते काय दिलंय तुम्हाला छोट?
हा बस बसलं बसलं
तीन तीन गॅस, तीन तीन शेगड्या.
होते अहो कचरे ताई पहिलं पण बरं का, पण आहे ना खराब होऊन गेलेलं आहे सगळ्याच. आता पाचवी सहावी शेगडी.
दिवाळीमुळे ना संध्याकाळपर्यंत कस्टमर चालू असतात आणि पार्लर घरी ना आपलं, तर त्याच्यामुळे ना कस्टमर तर नऊ दहा वाजेपर्यंत चालूच असतात. म्हणजे ज्यांचं शॉप जे जवळ आहे ना ते निवांतच आहे आता पार्लरमध्ये. दादू इकडं लावतोय दिवे. बसला का चटका? केडक होता.
आमचे अजून कस्टमर चालू आहे. माझं म्हणजे मी स्वयंपाक पण करते, काही कस्टमर काही स्वयंपाक असा चालू आहे. मम्मी करत होती कस्टमर. आता मस्त दिवे लावले. अजून पण कस्टमर चालूचे. बाहेर अंधार पडलाय आता, सात वाजत आले. आता आहे ना नऊ वाजले आणि आत्ताच आमचं जेवण झालंय आणि इतका छान आमचा शूटचा व्हिडिओ आलाय. तर इंस्टाग्रामला आहे, तर तुम्ही नक्की बघा दिवाळीचा शूटचा व्हिडिओ. इतका जबरदस्त आम्ही शूट केला आहे. तुम्ही नक्की कमेंट करा, तर व्हिडिओ शेअर करा, तर नक्की बघा तुम्ही व्हिडिओ.